हॅलो नमस्कार, मी प्रिया. मी आपल्या Priya's veg recipes and ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत rayta recipe आणि या अशा प्रकारचे रायते किंवा सॅलड्स हे आपल्याला उन्हाळ्यामध्ये दुपारच्या जेवणामध्ये नक्कीच सामील करायला पाहिजे. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूयात. तर इथे मी गाजर, बीट, काकडी आणि टोमॅटो घेतला आहे. तर हा जो बीट आहे तो मी अर्धा कापून घेणार आहे त्यातला. त्यानंतर गाजर जो आहे तो मी सोलून किसून घेणार आहे. त्याच्यानंतर काकडी जी आहे ती मी बारीक बारीक अशी कट करून घेणार आहे आणि टोमॅटोसुद्धा बारीक कट करून घ्यायचा आहे. फक्त बीट आणि गाजर आपण किसून घेणार आहोत. तर इथे मी आता एक बोल घेतला आहे, त्यामध्ये आपण सगळ्या कट केलेल्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत. तर इथे मी काकडी जी तुम्हाला मी दाखवली ती पूर्ण मी अशा प्रकारे एकदम बारीक बारीक अशी कापून घेतली आहे. त्यानंतर एक पूर्ण गाजर मी अशा प्रकारे किसून घेतला आहे आणि टोमॅटोसुद्धा मी इथे बारीक बारीक असा कट करून घेतला आहे. आणि त्यानंतर बीट जो तुम्हाला एक दाखवला त्यातला अर्धा भाग मी अशा प्रकारे किसून घेतला आहे. आणि आता यामध्ये आपण अर्धी वाटी दही घालणार आहोत. तर दही मी इथे पहिलं फेटाळून घेतलं आहे व्यवस्थित असं, नंतर यामध्ये आपल्याला ते ॲड करायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. तर इथे आपल्याला काळा जो मीठ असतो तो घ्यायचा आहे. तुमच्याकडे पिंक सॉल्ट असेल तर तो सुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा खूप जबरदस्त चव येते या सॅलडला. त्यानंतर इथे मी अर्धा चमच भाजलेल्या जिऱ्याची पूड घातली आहे. बस एवढंच साहित्य आहे याच्यामध्ये, पण चव एवढी छान लागते ना, तुम्ही नक्की ट्राय करा. तर आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा rayta तुम्ही जेवायच्या अर्धा किंवा एक तास आधी बनवून ठेवा, म्हणजे दही जो आहे तो छान असा या भाज्यांमध्ये मुरला जातो आणि भाज्या एकदम सॉफ्ट होतात आणि चवीलाही खूप छान लागतो मग हा rayta. तर हे बघा आपल्या इथे मिक्स करून झालं आहे. यावरती आता आपण झाकण लावून असंच ठेवून देणार आहोत. तुम्हाला जर का थंड आवडत असेल तर तुम्ही थोडा वेळ फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता अर्धा तासासाठी. तर मी इथे अर्धा पाऊण तासानंतर चेक करते, मस्त असा दहीमध्ये आपल्या सगळ्या भाज्या सॉफ्ट झाल्या आहेत. मी फ्रीजमध्ये न ठेवता असंच ठेवलं होतं. हे बघा मस्त असं सॉफ्ट झाल्यात. हा आपला rayta रेडी झाला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.